दर्शक हो नमस्कार. आपण पाहत आहात Awaj Jan Samanyacha news channel. नगर परिषद निवडणुकीच्या निकालाची प्रतीक्षा, प्रशासनावर गंभीर अविश्वास, उमेदवार आणि कार्यकर्त्यांचा पालिका गोदामावर ताफ्यासह पहारा. वरणगाव शहरात चिंता आणि संताप दोन्हीही. वरणगाव नगर परिषद निवडणुकीत दोन डिसेंबरला मतदान झाले, परंतु अपेक्षित निकाल तीन डिसेंबरला न जाहीर झाल्याने संपूर्ण शहरात गोंधळ, अविश्वास आणि संतापाचे वातावरण निर्माण झाले आहे. निवडणूक आयोगाने एकवीस डिसेंबर रोजी मतमोजणीची नवी तारीख दिली असली तरी जवळपास एकोणीस दिवसाचा हा विलंब प्रशासनाच्या कार्यक्षमतेवर थेट बोट ठेवणारा आहे. गोदामाबाहेर ठिय्या उमेदवारांचा आहे. ई व्ही एम सुरक्षित आहे का यावर मोठा प्रश्न आहे. निवडणूक आयोगाकडून मतमोजणी पुढे ढकलल्यामुळे उमेदवार आणि त्यांचे प्रतिनिधी प्रशासनावर अविश्वास व्यक्त करत आहेत. त्यामुळे शहरात प्रथमच अशी परिस्थिती निर्माण झाली आहे की उमेदवार आणि आपल्या शेकडो कार्यकर्त्यासह थेट पालिका गोदामाबाहेर वर्दळीने तळ ठोकून बसले आहेत. नगर परिषदेच्या सोळा नंबरच्या गोदामात सीलबंद अवस्थेत असलेल्या ई व्ही एम मशीनच्या सुरक्षिततेसाठी सी आर एफचे शस्त्रधारी जवान, पोलीस आणि पालिका कर्मचारी चोवीस तास पहारा देत आहेत. मात्र तरीही उमेदवारांचा संशय आणि तणाव वाढतच आहे. एक उमेदवार म्हणाले, निकाल जाहीर करण्यास एवढा विलंब का? ई व्ही एम सुरक्षित असल्याचा पुरावा आम्हाला हवा. प्रशासनावर आता पूर्ण विश्वास ठेवणे अवघड झाले आहे. पालिका कार्यालय ठप्प आहे. नागरिकांना याचा त्रास होत आहे. गोदामात ई व्ही एम सुरक्षिततेसाठी ठेवण्यात आलेले आहे. कार्यालयातील नियमित कामकाज अक्षरशः ठप्प झाले आहे. नागरिकांना कागदपत्रे, दाखले, परवानग्या, कर व्यवहार इत्यादी अत्यावश्यक कामासाठी वेठीस धरले जात आहे. सकाळपासून संध्याकाळपर्यंत फेऱ्या मारूनही काम न झाल्याने अनेक नागरिक संतापले असून प्रशासनावर निष्काळजीपणाचा आरोप करत आहेत. एक नागरिक म्हणतात, आम्ही का शिक्षा भोगायची? निवडणूक झाली म्हणून आम्हाला का कामात अडथळे येत आहेत? शहरात मात्र अफवांचा भडीमार आहे. निकालावर संशय आहे. मतमोजणी विलंब वाढल्याने शहरभरात विविध अफवा, चर्चा, राजकीय तर्क वितर्क याला ऊत आलेला आहे. ई व्ही एम बदलल्या जात आहेत का? काही पक्षांना फायदाच होईल म्हणून निकाल रोखला आहे का? मतमोजणीपूर्वी दबाव टाकला जातोय का? या प्रकारच्या सर्व चर्चा आता खुलेआम वरणगाव शहरात होताना दिसत आहेत. प्रशासनाची झोप उडाली आहे. वाढीव बंदोबस्ताची तयारी केली जात आहे. एकवीस डिसेंबरच्या मतमोजणीसाठी निवडणूक विभाग, पोलीस, सी आर पी एफ यांनी विशेष सुरक्षा आराखडा तयार करण्यास सुरुवात केली आहे. मतमोजणी केंद्राबाहेर मोठा जमाव होण्याची शक्यता लक्षात घेऊन अतिरिक्त फोर्स मागवला जात असल्याची माहिती मिळते आहे.
पालिका प्रशासनाचा काळ संपुष्टात येणार आहे. गेल्या नऊ वर्षापासून पालिका प्रशासनाचे राज्य होते. काही दिवसात प्रशासक राजवट संपुष्टात येणार आहे. आता मात्र एकोणतीस आता मात्र एकवीस डिसेंबरकडेच सगळ्याची नजर आहे. निर्णय क्षण जवळ आहे. शहरातील राजकीय वातावरण तापलेले असताना अखेरची नजर एकवीस डिसेंबरकडे आहे. कोणता पॅनल सत्ता मिळवणार? ईव्हीएमवर संशय दूर होणार का? प्रशासनाची पारदर्शकता सिद्ध होणार का? शहरातील प्रत्येक नागरिक, उमेदवार, कार्यकर्ता आणि पक्ष नेते याची आतुरतेने वाट पाहत आहेत. मतमोजणीचा दिवस वरणगावसाठी राजकीय, सामाजिक आणि प्रशासनाच्या विश्वासासाठी अत्यंत निर्णायक ठरणार आहे.